नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण तांदूळ न भिजवता कुकरमध्ये फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये मस्त बासुंदीसारखी चविष्ट आणि मलाईदार तांदूळाची खीर करणार आहोत. आणि ही खीर करण्याची एकदम 100% वेगळी पद्धत आहे. या पद्धतीने केलेली खीर चवीला अप्रतिम आणि जबरदस्त लागते, शिवाय झटपट तयार होते. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर एक 5 ते 6 व्यक्तीसाठी खीर करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी आणि वजनी 50 ग्रॅम इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. तांदूळ रेशनचे किंवा बासमती घेतले तरीही चालेल. तर बघा, आता जे आपण 50 ग्रॅम तांदूळ घेतले आहेत त्यामधले या पोह्याच्या चमच्याने 2 चमचे तांदूळ या वाटीमध्ये टाकायचे आहेत. बाकीचे तांदूळ बाजूला ठेवूया. तर या तांदळामध्ये पाणी घालून हे तांदूळ स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत आणि हे पाणी काढून टाकायचं आहे. तांदळातलं पाणी काढल्यानंतर इथे मी 3 ते 4 काजू आणि 3 ते 4 बदाम घेतली आहे. आता ही सुद्धा या तांदळामध्ये टाकायची आहे आणि यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि 10 मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवूया. आता जे शिल्लकचे आपले तांदूळ आहेत ते इथे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि ते आता या कुकरमध्ये टाकूया. आता यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचं आहे आणि किंचित सर मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स करायचं. कुकरचं झाकण बंद करून याच्या 3 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या काढताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. तर मीडियम गॅसवरती 3 शिट्ट्या इथे मी कुकरच्या काढून घेतल्या आणि आता बघा, आपल्या कुकरमधली पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर झाकण उघडायचं आहे आणि आता हे जे शिजलेले तांदूळ आहेत हे अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे तांदूळ व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. तर बघा, अशा पद्धतीने हे शिजवलेले तांदूळ स्मॅश करून घेतले. आता आपण यामध्ये घालणार आहोत दूध. इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलं आहे आणि साईसकट हे दूध यामध्ये घातलं आहे. दूध साईसकट घातल्यामुळे आपली खीर जी आहे ती मस्त मलाईदार होते. आता यामध्ये दूध घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स केलं. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 10 मिनिटं आधी आपण भिजत घातलेले जे तांदूळ, काजू आणि बदाम आहेत ते पाण्यासकट टाकायचे आहेत आणि मिक्सरवरती याची एकदम बारीकसर अशी पेस्ट करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीची मस्त बारीकसर अशी पेस्ट इथे मी करून घेतली आहे. शिजवलेले तांदूळ यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर या दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. अशा पद्धतीची उकळी आली की यामध्ये तांदूळ आणि काजू बदामाची पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
या वाटीमध्ये थोडंसं पाणी किंवा दूध घालून ती वाटी विसळून घ्यायची आहे. इथे मी थोडेसे काजू बदामाचे काप आणि थोडेसे बेदाणे तळून घेतले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तांदूळाची पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करा. तांदूळाची पेस्ट घातल्यामुळे खीरीला मस्त असा एकसंधापणा येतो आणि काजू आणि बदामच्या पेस्टमुळे खीर जबरदस्त अशी चविष्ट होते. तर बघा, आता इथे हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करत यालासुद्धा एक उकळी काढायची आहे आणि हे बाजूच्या गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. आपल्या खिरीला जबरदस्त अशी चव यावी त्यासाठी आपण इथे एक ट्रिक करणार आहोत. या कढईमध्ये इथे मी 150 ग्रॅम साखर घेतली आहे. अर्धा लिटर दुधासाठी इथे मी 150 ग्रॅम साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही साखर या कढईमध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती यावरती पाणी वगैरे काही न टाकता ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. म्हणजे याचं कॅरेमल आपण करणार आहोत. अशा पद्धतीने कॅरेमल घातल्यामुळे खिरीची चव जी आहे ती अगदी जबरदस्त येते. तर बघा, 2 मिनिटांनंतर लगेच आपली साखर विरघळायला सुरुवात झाली. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली जी साखर आहे ती पूर्णपणे विरघळते. साखर थोडी थोडी विरघळायला सुरुवात झाली की ही साखर अशा पद्धतीने स्पॅटुलाने मिक्स करायची आहे आणि पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवर ही सगळी प्रोसेस केली तर आपली साखर जी आहे ती करपू शकते, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवा आणि मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीचं कॅरेमल इथे तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असं कॅरेमल इथे तयार आहे. आता हे गरमागरम कॅरेमल आपल्याला खिरीमध्ये ओतायचं आहे. खिरीमध्ये कॅरेमल टाकताना थोडीशी काळजी घ्या. बघा, ही खीर तांदळाची पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून बाजूच्या गॅसवरती ठेवली होती आणि कॅरेमल तयार होईपर्यंत ही खीर शिजवून घेतली आहे. आता हे कॅरेमल या खिरीमध्ये घालताना खीर थोडीशी वर येते किंवा अंगावरती उडू शकते, त्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये हे कॅरेमल टाकायचं आहे. कॅरेमल टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करा आणि पुन्हा 5 मिनिटे ही खीर उकळवून घ्या. तर बघा, कॅरेमल घातल्यानंतर पुन्हा 5 मिनिटे ही खीर इथे मी शिजवून घेतली आणि तुम्ही आता बघू शकता किती मस्त अशी खीर तयार झाली आहे. कॅरेमल घातल्यामुळे खिरीला रंग बघा किती छान आला आहे आणि या कॅरेमलमुळे आपण साखर घालतो त्यापेक्षा ही खीर चवीला खूपच छान लागते. या पद्धतीने तुम्ही खीर एक वेळेस नक्की ट्राय करा. मस्त बासुंदीसारखी दाटसर आणि मलाईदार ही खीर झालेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पूड घालून मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला जरी ही खीर थोडीशी जरी पातळसर वाटत असेल ना, पण थंड झाल्यानंतर ही खीर मस्त घट्टसर अशी होते, चवीला मस्त जबरदस्त अशी लागते. तर आता ही खीर आपण सर्व करूया. खीर खायला घेताना शक्यतो थंड झाल्यावरती घ्या, म्हणजे खीरची जी चव आहे ती आणखी जास्त वाढते.
या आधीही मी तुमच्यासोबत तांदळाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या खिरी, गव्हाची खीर, रव्याची खीर या सगळ्या रेसिपी शेअर केल्या आहेत. सगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. आता सध्या पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी किंवा अचानक घरी पाहुणे आले किंवा सणावाराला काहीतरी गोड बनवायचे त्यावेळेस ही खीर तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.